अक्षय तृतीया हा 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त आहे आणि अशा शुभ दिवशी आपल्याला तुळशीचा एक उपाय करायचा आहे. तर तो उपाय कुठला आहे, काय आहे, ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. श्री स्वामी समर्थ. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला तुळशीचा एक उपाय करायचा आहे. अक्षय तृतीया हा दिवस भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि भगवान विष्णूंना तुळशी ही अतिशय प्रिय आहे. त्यामुळे न चुकता महिलांनी, सगळ्या दादांनी, कोणीही हा उपाय करू शकतं. न चुकता अक्षय तृतीयेच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. 3.5 शुभ मुहूर्तांपैकी अक्षय तृतीया हा एक शुभ मुहूर्त मानला जातो. आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी जे काही करतो, जे काही चांगलं काम करतो ते आपल्यासोबत अक्षय काळ टिकतं, म्हणजे खूप कालावधीसाठी त्या गोष्टीचा आपल्याला लाभ होत असतो. म्हणून या दिवशी चांगले काम करायचे असतात. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की तुळशीला आपण माता लक्ष्मीचं स्वरूप मानत असतो आणि जिथे भगवान विष्णू त्यांची सेवा केली जाते तिथून माता लक्ष्मी कधीही जात नाही. म्हणून हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामधून गरिबी, दारिद्र्य, दुःख, संकट यांचा नाश होतो आणि माता लक्ष्मीच्या कृपेने घरामध्ये सुख, संपत्ती, ऐश्वर हे अगदी आपल्याला भरभरून मिळतं. तर या दिवशी तुम्हाला काय उपाय करायचा आहे बघा. सकाळी आपण सणाच्या दिवशी सगळेच जण लवकर उठत असतो. तर लवकर उठून आंघोळ वगैरे झाल्यानंतर तुम्हाला तांब्याच्या तांब्यामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल घरामध्ये असलंच पाहिजे, मी नेहमी प्रत्येक सणाला सांगत असते. तर तांब्याच्या तांब्यामध्ये तुम्हाला थोडं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, त्यात तुम्हाला हळद, कुंकू आणि तांदूळ जे आहे, अक्षता त्या तुम्हाला टाकायच्या आहे आणि एक फूल टाकायचं आहे. आणि हे जे पाणी आहे हे तुम्हाला तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुळशीच्या पानाला पण तुम्हाला हळद, कुंकू, अक्षता अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तुळशीला एक अगरबत्ती लावायची आहे. हे सगळं झाल्यानंतर आता बघा, तुमचं तुळशी वृंदावन असं मोकळ्या ठिकाणी असेल तर त्याला तुम्हाला 1, 3, 7 किंवा 11 प्रदक्षिणा घालायच्या आहे. बरेचसे लोक फ्लॅट सिस्टीममध्ये राहतात, तर आपली तुळशी ही बाल्कनीमध्ये असते, खिडकीमध्ये असते, तर तिथे प्रदक्षिणा घालणं जमत नाही, जागा नसते. तर तुळशीला प्रदक्षिणा घालणं शक्य असेल तर नक्की तुम्ही 1, 3, 7 किंवा 11 प्रदक्षिणा घालायची आहे. तुळशीला प्रदक्षिणा घालणं शक्य नसेल तर तुम्ही स्वतःभोवतीच एक प्रदक्षिणा घालायची आहे. आणि प्रदक्षिणा घालताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तुळशी ही विष्णुप्रिय आहे, तर त्यामुळे महिलांना न चुकता तुम्हाला तुळशीची या दिवशी पूजा करायचीच आहे. आणि ज्या ज्या घरामध्ये रोज तुळशीची पूजा केली जाते त्या घरावर कधीही दुःख संकट येत नाही आणि आले तरी ते आपण चुटकी सरशी ते पळवून लावतो. तर त्यामुळे बघा, मी नेहमी सांगते, जेवढा मला पॉसिबल होईल प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते की तुळशीजवळ सकाळी अगरबत्ती आणि संध्याकाळी तुपाचा दिवा लावलाच गेला पाहिजे. यासोबतच अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला सकाळी अशा प्रकारे तुळशीची पूजा करायची आहे आणि संध्याकाळी तुळशीजवळ तुम्हाला गाईच्या तुपाचा दिवा न विसरता लावायचा आहे. तेव्हा पण तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आणि यासोबतच लक्षात ठेवा, अक्षय तृतीयेच्या दिवशी तुळशीची पानं तोडू नका.
तसंच तुळशीला उष्ट पाणी, देवांच्या आंघोळीचं पाणी वगैरे कधीच वाहू नका. देवांच्या आंघोळीचं पाणी इतर झाडांना टाका, पण तुळशीला कधीही टाकायचं नाही आहे. आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी तर तुळशीचे पानं मुळीच तोडू नका, तो लक्ष्मी मातेचा अपमान असतो. तर त्यामुळे बघा या काही महत्त्वाच्या गोष्टी आहे. तुळशीला अक्षय तृतीयेच्या दिवशी खूप महत्त्व आहे. तुम्हाला तुळशीचं रोप लावायचं असेल या दिवशी तुम्ही नक्की लावू शकता. तुमच्याकडे अंगणात तुळशी नसेल, तुम्ही फ्लॅटमध्ये तुळशीचं रोप लावायला ना अगदी छोटीशी कुंडी असेल तरीसुद्धा चालते, तुळशीचं रोप असलंच पाहिजे. तर त्यामुळे महिलांना तुमच्या घरात तुळस नसेल तर या दिवशी तुम्ही छोटंसं नर्सरीमधून अगदी 10-20 रुपयाला तुळशीचं रोप मिळतं, ते तुम्ही आणा आणि लावा. आणि तुळशी ही प्रत्येक घरामध्ये असलीच पाहिजे, तुळशीची पूजा झालीच पाहिजे. तर असा हा तुळशीचा अतिशय सोपा आणि खूप महत्त्वाचा उपाय आहे. पण अक्षय तृतीयेच्या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर तुम्हाला त्याचा खूप फायदा होईल. भगवान विष्णूंचा आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळेल आणि मग आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला कसलीही कमी पडणार नाही. तर हा एक महत्त्वाचा उपाय मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.